नमस्कार. तर बघा, मी आणि रिया चाललेलो आहे गावी. अचानक गावी जाण्याचं ठरवलं आणि आम्ही बसलेलो एस टीमध्ये, महामंडळाच्या एस टीमध्ये, कारण कोल्हापूरपर्यंत प्रवास केला होता आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमधून आम्ही आजरा गाडी पकडली होती आणि आम्ही दोघे चाललो होतो. तर बघा, एकटीने प्रवास केला मी आणि रिया, आणि रितिक नाही आला, रितिकला ठेवलं त्याच्या पप्पांच्या पशी. तर मी पोचलेली आहे घरी. जास्त ब्लॉग नाही काढला, थोडासाच काढलेला आहे. आणि पहिल्यांदा मी माझ्या आईला भेटलेली आहे. बघा, आई माझी आजारी असल्यामुळे मी आईला भेटण्यासाठी आले आणि मला भेटल्यावर एकदम बरं वाटलं, कारण खूप दिवस तिला बरं आजारी होती, ती I C यूमध्ये होती. तर तेव्हा मला वाटायचं की येऊन भेटावं, पण सगळे म्हणायचे दवाखान्यात भेटून नाही देत, नंतर ये. तर इथं लागली रडायला, लगेच तिला रडायला येतं. आणि तर बघा, माझे वडील पण वारलेले आहेत, त्याच्यामुळं आईच माझी आई पण वडील पण. तर मला असं वाटतं की तिला काय नको व्हायला, एकदम काय जरा जरी दुखायला आलं की असं मला लगेच मनामध्ये भीती वाटते, लगेच रडायला येतं. पण मी रडू पण शकत नाही, कोणापाशी मन मोकळं करायचं नाही का, घरात कसं रडत बसायचं पोराच्या समोर. तर तीच लागली रडायला आल्यावर, तर लगेच घरामध्ये भावाने बघितलं, बहिणीने बघितलं तर लगेच ओरडाय चालू होत्यात. तर चला, आता मला आवरायचं होतं.
बघा, आता आवरलं सगळं, रियान पण आवरलं रिया. आणि आता आम्ही जेवायला लागलो. जेवायसाठी बघा काय काय बनवलंय. रात्रीचंच आहे काहीतरी. काल आमच्या भावानी, आमचा भाऊ आहे कोवाडचा, मागच्या वेळेला पण त्यांनी मच्छी आणली होती बघा, मी व्हिडिओ टाकला होता. तर त्यांनी मच्छी आण आणून दिलेली आहे, कालची शिल्लक आहे. तर गावाकडची खूप छान लागते. चला आता आम्ही जेवणार आहे. इथं आई बसली जेवायला, बहीण भाऊ गेला. आज यात्रा आहे इकडच्या गावाकडची, छोटीशी यात्रा असते गावातला गोंधळ. तर आज मटण असतं, यात्रा असते. तर मी तुम्हाला दाखवते दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
घे तुझ्यातली.
चला या जेवायला सगळ्यांनी. बस की बस की, टाकी चटई.
नको तुला यातलं काय.
चला आता आम्ही जेवतो. बाय बाय रे, बाय कर.
दही घ्याय.
हम्म.